कृषी सहाय्यक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा. युनियन हमारी युनियन, आमच्या मागण्या.
प्रथमतः महाराष्ट्र राज्य कृषी संघटनेचं आंदोलन हे 5 मे पासून आम्ही वेगवेगळ्या टप्प्यावरती आंदोलन हे केलेलं आहे. 15 मे पासून आमचं काम बंद आंदोलन चालू आहे. आज 19 मे रोजी जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयासमोर आमचं आंदोलन आहे आणि 21 मेला जर आमच्या मागण्या मान्य झाल्या तर 21 मेला आम्ही विभागीय स्तरावर आंदोलन करणार आहे. आमच्या मागण्या ह्या आजकालच्या नसून साधारणतः 2009 पासून आम्ही मागण्या मांडत आहे. वेळोवेळी शासनाने आम्हाला आश्वासन फक्त दिले, परंतु आम्हाला आतापर्यंत काहीच मिळालं नाही. आमची प्रमुख मागणी आहे ती आमचं पदनाम बदल. आमचा जो ग्रामस्तरीय जो आहे महसूल असेल, ग्रामविकास विभाग असेल, त्या सर्वांचं पदनाम बदल झालं, पण आमचे आज अखेर आमची सहाय्यक कृषी अधिकारीची मागणी आहे पदनाम बदलाची, ती आज अखेर मान्य झालेली नाही, पदनाम केलेलं नाही. दुसरी मागणी आहे, शासन सध्या <clears throat> digital स्वरूपात सर्व काम करत आहे, ॲपची संख्या खूप झालेली आहे, तरीसुद्धा आम्हाला जे आमची मुख्य मागणी आहे लॅपटॉप संदर्भात ती अजूनपर्यंत आम्हाला कुठलीही सुविधा पूर्ण झाली. शासन फक्त काम सांगताय, फक्त ॲसेट मात्र साधनसामुग्री कुठलीही पुरवत नाही, फक्त काम मात्र रेटून नेण्याचा प्रयत्न करत आहे. तिसरी मागणी आहे आमची, जो आता सध्या आकृतीबंध चालू आहे शासन स्तरावरचा, आमच्यामध्ये प्रमोशन हा विषय कुंठित अवस्था आमच्या प्रमोशनला आलेली आहे. त्यामुळं शासनाला आमची विनंती आहे की आमची प्रमुख मागणी आहे की जो आकृतीबंध होत आहे त्यामध्ये आम्हाला चारास एक, चार कृषी सहाय्यकामागं एक कृषी पर्यवेक्षक हे आमची आकृतीबंध करावा अशी आमची शासनाला विनंती आहे. तसेच आमचे मान्य वरिष्ठ ह्यांचंही आहे की कृषी सहाय्यक हे केकर आहेत किंवा हे कृषी सहाय्यक हे अडवणूक करत आहेत शेतकऱ्याची, पण मूळ कृषी विभागाचा किंवा शेतकऱ्यांचा जो मुख्य कणा आहे तो कृषी सहाय्यक आहे. पण त्या कृषी सहाय्यकालाच आतापर्यंत 2009 पासून आज अखेर 2000 जवळजवळ 16 वर्ष झाली, पण सतत पिचत ठेवलेलं आहे. कुठलीही मागणी मान्य न करता सतत दबाव टाकून, वरिष्ठ स्तरावर दबाव टाकून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न वेळोवेळी केलेला आहे. वेळोवेळी <clears throat> माननीय मंत्री महोदय असतील, माननीय आयुक्त साहेब असतील किंवा सचिव साहेब असतील, यांना आश्वासनाला आम्ही हे करून आमचं आंदोलन प्रत्येक वेळेस मागे घेतलेलं आहे. पण यावेळेस आम्ही आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. जोपर्यंत आम्हाला शासन काहीतरी GR शासन निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही हे करणार नाही. असं आमचं शासनाला इशारा आहे की आमच्या शासनाला आमचं म्हणणं आहे की आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करून जो आता येणारा खरीप आहे त्याला शेतकऱ्यांना जो मार्गदर्शन करायचं आहे, शेतकऱ्यांची जी ही झालेलं आहे, खोळंबा झालेला आहे, आता पेरण्या चालू होतील, परंतु शासनानं आमच्या मागण्या मान्य केल्या तर लवकरात लवकर ह्यातून थोडा निघू शकतो. परंतु शासनानं आम्हाला लवकरात लवकर आमच्या मागण्या करून शेतकऱ्यांचं हित जपावं एवढी आमची विनंती आहे.
आता तुम्ही इतके दिवस झालं मागणी करताय, 5 वर्षांना आंदोलन करताय, प्रशासनाकडून काय तुमच्याशी भेट किंवा आश्वासन कसं?
प्रशासनामधून फक्त जिल्हा स्तरावर, विभागीय स्तरावर फक्त चर्चा झाली, परंतु ज्या ठिकाणी चर्चा होणं अपेक्षित आहे, मंत्रालय स्तरावर किंवा आयुक्त स्तरावर ज्या ठिकाणी चर्चा होणं अपेक्षित आहे तिथून अजून पाहिजे तसा प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळं शासन उलट हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करते, पण शासनाला हे ठाऊक आहे, हे कोण सोडवू शकतं हे शासनाला ठाऊक आहे, तरी सुद्धा शासन आडमोठेपणा धोरण आडमोठेपणा करत आहे आणि हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या पुढे आमचं धरणं आंदोलन चाललं आहे. तर शासनाला आमची अशी विनंती आहे की आमचे जे काही आंदोलनाचे मागण्या आहेत त्या परिपूर्ण करावे व शेतकऱ्यांनाही विनंती आहे की खरीप पूर्व हंगाम सुरू झालेला आहे. शासनाने जर आमच्या मागण्या मान्य केल्या तर आम्हाला खरीप पूर्ण हंगामामध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी बियाणे असेल, खत वाटप असेल किंवा आता पेरणी सुरू झालेली आहे त्यामध्ये आम्हाला सहकार्य करता येईल. पण शासनाने जर नाईलाजास्तव आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्हालाही त्यावर वेगळा विचार करावा लागेल. धन्यवाद.
पण शेतकऱ्यांचा तुमच्या आंदोलनामुळे खोळंबा होतोय. आता पावसाच्या तोंडावरती तुम्ही आंदोलन करताय, त्यांच्यामुळे शेतकऱ्यांचं फार नुकसान होणार आहे.
हा, या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. पण आज सध्या सुद्धा आमचं आंदोलन चालू असलं तरी शेतकरी आम्हाला फोन करतात, कुठले बियाणे घ्यायचं, आता खरीप पूर्ण चाललेले आहेत, मशागती सुरू झाले आहेत, मक्याचं बियाणे कुठलं घ्यायचं, सोयाबीनचं बियाणे कुठलं करायचं, कुठलं घ्यायचं आहे, तरी आम्ही त्यांना फोनवर मार्गदर्शन करतोयच. पण शासनाने हे लक्षात घ्यावं की शासनाची यंत्रणा खोळंबली नाही म्हणून शासनाने असं समजू नये की ह्यांचं जे आंदोलन आहे दडपण्याचा प्रयत्न करू नये. आम्ही अजून सुद्धा शेतकऱ्यांचीच मुलं आहोत आणि शेतकऱ्यांसाठीच झगडत आहोत आणि शेतकऱ्यांसाठीच हे आंदोलन आहे. आम्ही आमच्यासाठी कुठलीही वेतनवाढ आमच्यासाठी घेतलेली नाही. लॅपटॉप मागितला हे शेतकऱ्यांसाठीच मागतोय, कारण ज्या ठिकाणी त्यांची मागणी शासनापर्यंत जास्तीत जास्त रित्या पोहोचवता येईल, आज फळबाग लागवड असू द्या किंवा नरेगा अंतर्गत लागवड असू द्या किंवा PM किसानचा डाटा असू द्या किंवा इतर जी काही माहिती आहे ते लॅपटॉपच्या माध्यमातून शासनाला पदरी देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि कृषी सेवक टू कृषी सहाय्यकची मागणी अशी आहे की ज्यावेळी शासनाची परिस्थिती नव्हती म्हणून शासनाने कृषी सेवक पद निर्माण केले होते. तर शासनाची जर आर्थिक परिस्थिती चांगली असेल आणि बाकीच्या डिपार्टमेंटला जर कॉन्ट्रॅक्ट बेसवर कुठलं पद भरत नसतील आणि आमचं जर पद टेक्निकल असेल, या ठिकाणी मुलं BSc agri होतात, MSc agri होतात, PhD holder होतात आणि त्या मुलांना कृषी सेवक म्हणून 16,000च्या पगारावर लावणे, नोकरीला लावणे हे कुठपत योग्य आहे याचाही शासनाने विचार करणं गरजेचं आहे.